श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र. देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा, विविध विकास कामांचं भूमिपूजन आणि लोकार्पण आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला चांगला प्रतिसाद. या होत्या गेल्या महिन्याभरातल्या रत्नागिरी जिल्ह्यातल्या ठळक घडामोडी. या आणि इतर घडामोडींविषयी सविस्तर माहिती देत आहेत आमचे रत्नागिरी जिल्ह्याचे प्रतिनिधी अनिकेत कोनकर.
देशाचा अठ्ठ्याहत्तरावा स्वातंत्र्य दिन रत्नागिरी जिल्ह्यात मोठ्या उत्साहात साजरा झाला. जिल्ह्याचा ध्वजारोहणाचा मुख्य शासकीय सोहळा पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते रत्नागिरीतल्या पोलीस संचलन मैदानावर पार पडला. जिल्हाधिकारी एम देवेंदर सिंह यांच्या हस्ते त्यांच्या कार्यालयात ध्वजारोहण झालं. हर घर तिरंगा अभियान यंदाही सर्व तालुक्यांमध्ये मोठ्या उत्साहात राबवण्यात आलं. अनेक शाळांनी प्रभात फेरी, जनजागृती फेरी, तिरंगा यात्रा काढल्या. स्वातंत्र्यवीर सावरकरांच्या पहिल्या चरित्राची दुसरी आवृत्ती संगमेश्वर तालुक्यातल्या माखजनमध्ये शंभर वर्षांनी प्रकाशित झाली. माखजनचे स्वातंत्र्य सैनिक सदाशिव राजाराम रानडे यांनी पंधरा ऑगस्ट एकोणीसशे चोवीस रोजी स्वातंत्र्यवीर बॅरिस्टर विनायकराव सावरकर यांचे संक्षिप्त चरित्र नावाचं पुस्तक लिहून प्रकाशित केलं होतं. त्या पुस्तकाला साहित्य सम्राट न चिम केळकर यांची प्रस्तावना लाभली होती. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे नुकतेच रत्नागिरी दौऱ्यावर आले होते. त्यांच्या हस्ते रत्नागिरी विमानतळाच्या नवीन प्रवासी टर्मिनल इमारतीचं भूमिपूजन झालं. शासकीय अभियांत्रिकी महाविद्यालयाचं लोकनेते शामराव पेजे असं नामकरण आणि इमारतीचं लोकार्पणही त्यांच्या हस्ते झालं. रत्नागिरी तालुक्यातल्या गोळप गावात उभारण्यात आलेल्या एक मेगावॅटच्या सौर ऊर्जा प्रकल्पाचं लोकार्पण जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते झालं. यामुळे जिल्ह्यातल्या ग्रामपंचायतींच्या वीज बिलांमध्ये सुमारे एक कोटी रुपये बचत होणार आहे. गुहागर तालुक्यातल्या वरवेली इथेही असाच प्रकल्प उभारला जाणार असून त्याचं भूमिपूजनही सामंत यांच्या हस्ते झालं. पावसमध्ये उभारण्यात आलेल्या महिला बचत गट विक्री केंद्राचं उद्घाटन पालकमंत्र्यांच्या हस्ते झालं. पर्यटनाला चालना आणि महिलांना उपजीविकेचं शाश्वत साधन देण्यासाठी जिल्ह्यातल्या चार महिला प्रभाग संघांना टुरिस्ट बस देण्यात आल्या. रत्नागिरी तालुक्यातलं वाटद आणि कोतवडे, दापोली तालुक्यातलं हर्णे आणि संगमेश्वर तालुक्यातलं कसबा अशा एकूण चार प्रभाग संघांकडून हा पर्यटन प्रकल्प चालवला जाणार आहे. लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांच्या जन्मस्थानाच्या सुशोभीकरणाचं आणि रत्नागिरी शहरातल्या तारांगण इमारतीमधल्या कला दालनाचं उद्घाटनही सामंत यांच्या हस्ते झालं. चिपळूण शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या अश्वारूढ पुतळ्याचं आणि शिवसृष्टीचं लोकार्पण नुकतंच करण्यात आलं. संरक्षण क्षेत्रातल्या उत्पादनांच्या निर्मितीसाठी निबे कंपनी रत्नागिरीत एक हजार कोटी रुपयांची गुंतवणूक करणार असून त्यातून सुमारे एक ते दीड हजार रोजगारांची निर्मिती होणार आहे. त्यासाठी राज्याचा उद्योग विभाग आणि निबे लिमिटेड कंपनी यांच्यात सामंजस्य करार झाला आहे. मुख्यमंत्री वयोश्री योजनेमध्ये जिल्ह्यातल्या पासष्ट वर्षांवरच्या तीन हजार नव्वद नागरिकांनी नोंदणी केली असून त्यांना एकूण ब्याण्णव लाख सत्तर हजार रुपये एवढी रक्कम वितरित केली जाणार आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या महत्वाकांक्षी योजनेचा लाभ जिल्ह्यातल्या सुमारे दोन लाख साठ हजार महिलांना मिळणार असून त्यासाठी जुलै आणि ऑगस्ट महिन्याचा मिळून ब्याऐंशी कोटी रुपयांचा निधी वितरित करण्यात आला आहे. लाभ वितरणाच्या राज्यस्तरीय कार्यक्रमाचं थेट प्रक्षेपण रत्नागिरीत झालेल्या कार्यक्रमात दाखवण्यात आलं. त्यावेळी लाभार्थी महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. पात्र महिलांपैकी बहुसंख्य महिलांच्या बँक खात्यात रक्कम जमा झाली आहे. नंतर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत या योजनेच्या प्रचार प्रसारासाठी झालेल्या मेळाव्याला जिल्ह्यातल्या सुमारे पन्नास हजार महिला उपस्थित होत्या. लाडकी बहीण योजनेसंबंधी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनीही राज्यभरातल्या महिलांशी मुंबईतल्या कार्यक्रमातून संवाद साधला.
रत्नागिरीत दी यश फाउंडेशन नर्सिंग कॉलेजच्या क्रीडांगणावर हा कार्यक्रम झाला. त्यावेळी मिर्या इथल्या मानसी मनोज पेजे या महिलेला फडणवीस यांच्याशी बोलण्याची संधी मिळाली. त्यांच्यासह रत्नागिरीतल्या महिलांनी या योजनेविषयी समाधान व्यक्त केलं. राजापूर तालुक्यातल्या नाणार आणि बारसू परिसरात प्रकल्पांच्या विरोधात झालेली जी आंदोलनं हिंसक नसतील आणि सामाजिक राजकीय स्वरूपाची असतील त्यातल्या आंदोलकांवर दाखल झालेले सर्व गुन्हे मागे घेण्याचा निर्णय सरकारने घेतला असून त्याची प्रक्रिया सुरू झाली आहे. पालकमंत्री उदय सामंत यांनी नाणार, सागवे आणि बारसू या गावांमधल्या ग्रामस्थांशी चर्चा केल्यानंतर ही माहिती दिली. श्रावण महिन्यात जिल्ह्यात विविध प्रकारचे कार्यक्रम होत आहेत. नारळी पौर्णिमा आणि रक्षाबंधनाचा सण जिल्ह्यात उत्साहाने साजरा झाला. नारळी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी रत्नागिरीतला मांडवी किनारा नागरिकांनी श्रमदानातून स्वच्छ केला. एक जून ते एक ऑगस्ट या पावसाळ्याच्या दोन महिन्यांमध्ये रत्नागिरी जिल्ह्यात वार्षिक सरासरीच्या एकोणनव्वद टक्के पाऊस पडला. मात्र ऑगस्ट महिना सुरू झाल्यापासून पावसाने पूर्णच विश्रांती घेतली आहे. त्यामुळे भात उत्पादक शेतकरी चिंतेत आहेत. कोकण विभागीय माहिती कार्यालय आणि जिल्हा माहिती कार्यालयाने रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातल्या पत्रकारांसाठी रत्नागिरीत विकास पत्रकारिता कार्यशाळा घेतली. त्यावेळी कृत्रिम बुद्धिमत्ता, समाज माध्यमं आणि फेक न्यूज या विषयावर माहिती आणि जनसंपर्क महासंचालनालयातले सेवानिवृत्त उपसंचालक सतीश लळित यांचं व्याख्यान झालं. जिल्हा वार्तापत्रासाठी अनिकेत कोनकर, रत्नागिरी.
श्रोतेहो, याबरोबरच रत्नागिरी जिल्ह्याचं वार्तापत्र संपलं. हे वार्तापत्र आकाशवाणी मुंबईच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केलं.